एक निर्णायक अ, निकाल आलेला आहे हाती आणि आज महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा विजय झालेले आहेत. फार चुरशीची लढत झाली, काय वाटतंय तुम्हाला?
खरोखर तर ही चुरशीची लढाई नव्हती, कारण शहापूर विधानसभेचे आमदार दौलतरावजी दरोडा हे तीस वर्षापासून सातत्य शहापूर तालुक्यामध्ये निवडून येत आहे. याचा एकच कारण असं आहे की शहापूर तालुक्यातील त्यांचा स्वभाव प्रेमळ आणि मिळून मनमिळाऊ स्वभावाच्या असल्या कारणाने संपूर्ण शहापूरच्या सर्व नागरिकांनी त्यांना पक्ष नसून एक शहापूर तालुक्याचा एक चांगल्या पद्धतीचा उमेदवार म्हणून त्यांना निवडून दिलेलं आहे.
अजितदादा, राष्ट्रवादीचे आपण तालुका अध्यक्ष आहात, कुठेतरी बोललं जातं की इथं मतच नाही आहेत, परंतु आज त्याच राष्ट्रवादीचा आमदार निवडून येतोय.
खरोखर तर या शहापूर तालुक्यातील मतदारांनी दौलत दरोडा साहेबांना खरोखर तारलेलं आहे, कारण त्यांनी केलेले पाच वर्षामध्ये तीनशे सत्याऐंशी कोटी रुपयाची कामं आणि अशा पद्धतीने या शहापूर तालुक्यातील तालुक्यातील जनतेला तुमच्या प्रत्येक गावामध्ये रोड असू द्या, त्याच्यानंतर सभा मंडप असू द्या, असे प्रत्येक ठिकाणी गावागावामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे कामं केली आणि जनतेने त्यांना प्रतिसाद दिला आणि निवडून आणलं.